बेलपत्राचं गूढ. पार्वतीच्या घामातून जन्मलेलं पवित्र वृक्ष. स्कंद पुराणात असं वर्णन आहे की एकदा माता पार्वतीच्या कपाळावरून घामाचा एक थेंब मंदराचल पर्वतावर पडला आणि त्या एका थेंबातून उगवलं बेलाचं पवित्र झाड. असं म्हणतात की पार्वती मातेच्या त्या पवित्र घामातून या वृक्षाची निर्मिती झाली. म्हणूनच या वृक्षात मातेचं सर्व रूप वास करतात. झाडाच्या मुळांमध्ये गिरिजा देवी, खोडांमध्ये माहेश्वरी, शाखांमध्ये दक्षिणायनी आणि पानांमध्ये स्वतः पार्वती माता निवास करतात. फळांमध्ये कात्यायनीचं रूप आणि फुलांमध्ये गौरीचं रूप वसतं. संपूर्ण वृक्षावर महालक्ष्मीचा आशीर्वाद पसरलेला असतो. म्हणूनच भगवान शंकरावर बेलपत्र अर्पण करणं म्हणजे स्वतः पार्वती मातेचं स्वरूपच शिवाला अर्पण करणं. जो भक्त श्रद्धेने बेलपत्र अर्पण करतो त्याच्यावर महादेव प्रसन्न होतात आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. ज्यांना तीर्थयात्रेला जाणं शक्य नसतं ते जर श्रावण महिन्यात बेलवृक्षाच्या मुळाशी पूजा करून जल अर्पण करतील तर त्यांना सर्व तीर्थाचं पुण्य प्राप्त होतं असं म्हणतात. ही कथा आपल्याला शिकवते की देव शोधायला दूर जाण्याची गरज नाही. निसर्गात प्रत्येक पानात, प्रत्येक फुलात देव वसतो.